हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आहे आपल्या नवरात्री स्पेशल उपवास सिरीजचा पाचवा दिवस आणि पाचवी रेसिपी आपली काय आहे ते चला बघूया. तर पाचवी रेसिपी आहे आपल्या राजगिराच्या पिठाचे पराठे किंवा राजगिरा पराठे असे बोलू शकतो तुम्ही ह्याला. तर त्यासाठी मी इथे एक वाटी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे, एक उकडलेला बटाटा आहे सोलून घेतला आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, आलं घेतलं आहे अर्धा इंच आणि गोवर्धनचं घी लागणार आहे आपल्याला पराठे शेकून घ्यायला आणि बाकीचं मीठ वगैरे. तुम्हाला जर जिरं वगैरे चालत असेल उपवासाला, कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही तेही घालू शकता ह्याच्यामध्ये. सिंपल रेसिपी आहे, करायला पण वेळ लागणार नाही आणि खायला पण सुंदर लागेल. उपवासाचा मसाला डोसा होता, त्यासोबत जी चटणी दाखवली तर त्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता हा पराठा. दह्यासोबतही खाऊ शकता तुम्ही किंवा नुसता असा खाल्ला तरी पण छान लागेल. तर मग चला तर मग आपण कृतीकडे वळूया. मिरची आणि आलं मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया, नाही तर असा ठेचा टाकला तरी पण चालेल. चला तर मग हे वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे टाकत आहे हिरवी मिरची आणि आलं. तुम्हाला जर जिरं कोथिंबीर उपवासाला चालत असेल तर तुम्ही तेही टाकू शकता. चला तर मग हे वाटून घेऊया आधी. तर इथे मी हिरवी मिरची आणि आलं वाटून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण पराठ्यासाठीचं पीठ मळून घेऊया. एकदम सिंपल रेसिपी आणि झटपट होऊन जाईल. चला तर इथे एक मी ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता वाटताना, मिरची वाटताना मी मीठ टाकलं नव्हतं. थोडं पाणी टाकणार आहोत, तेल टाकणार आहोत, एक वाटी राजगिऱ्याचं पीठ टाकणार आहोत. हा उकडलेला बटाटा आहे, पूर्ण व्यवस्थित मॅश करून टाकायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित पिठामध्ये मळून घ्यायचं आहे. आणि हिरवी मिरची आलं जे वाटून घेतलेलं होतं आपण ते टाकणार आहोत. तर मग आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बटाटा एकदम म्हणजे फोडी वगैरे काहीच राहिली नाही पाहिजे, कारण की नंतर आपल्याला पराठा लाटायचा आहे. थोडंसं तेल लावूया आपण वरून ह्याला, परत थोडासा मळून घेऊया. एक छोटे वाटी राजगिराच्या पिठाचे साधारण 2 पराठे होतील. पराठे तसे जाड असतात आणि पोटभरीचे पण असतात, तर हे तुम्ही 2 पराठे जरी खाल्ले तरी पण तुमचं व्यवस्थित पोट भरेल असं एका टायमाला. तर असा हा गोळा झालेला आहे. आता आपण याचे पराठे करून घेऊया, लाटून घेऊया 2. तर पराठे लाटण्यासाठी इथे थोडंसं पीठ घेतलेलं आहे मी राजगिऱ्याचं.
पीठ थोडंसं परत एकदा मळून घेऊया, गोळा करून घेऊया याचा चांगला. हिरवी मिरची वाटलेली छान दिसते गोळ्यांमध्ये. तुम्ही जर जिरं खात असाल तर जिरं, कोथिंबीर त्याने सुद्धा अजून छान दिसेल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे स्टफिंग करू शकता. तर मी आता हा लाटून घेते हळूहळू. आलटून पालटून लाटून घ्यायचा, कारण की राजगिऱ्याचं पीठ भरपूर चिकट असतं. तुम्हाला मी मागे पण सांगितलंय पहिल्या भागामध्ये. तर मी हा एवढ्या आकाराचा पराठा लाटून घेतलाय व्यवस्थित असा, आणि जाडच पराठा असतो. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, थोडंसं तूप टाकून घेते. छान गरम होऊ दे, मग आपण ह्याच्यावरती पराठा भाजून घेऊया. पॅन गरम झालेला आहे व्यवस्थित. आता आपण ह्याच्यावरती आपला पराठा टाकून घेऊया. वरून सुद्धा थोडंसं तूप टाकूया. 2-1 मिनिटं एका साईडने परतून झालेला आहे. तर आता आपण पलटी करून बघूया. तर दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित शेकून घेऊया आपण पराठा. छान दोन्ही बाजूने खरपूस रंगावरती भाजायचा आहे आपल्याला हा. गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवलेली आहे आणि तूप वगैरे अजून लावायचं असेल तर लावू शकता तुम्ही ह्याला. 1-2 मिनिटं ठेवल्यावर आपण काढणार आहोत त्याला. झालं आहे, काढून घेऊया आता आपण ह्याला. दुसरा पराठा लाटून घेते अगदी त्याच पद्धतीने. गॅस चालूच ठेवला मी, स्लो करून एकदम. तर आपला दुसरा पराठा पण लाटून झाला. आता मस्तपैकी भाजून घेऊया आपण त्याला. थोडंसं तूप टाकूया पॅनवरती. सेम प्रोसिजर, पराठा टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम करते आणि वरून सुद्धा थोडंसं तूप टाकते. 1-2 मिनिटं ठेवल्यानंतर आता पलटी करूया ह्याला.
मस्त खरपूस रंग आलाय. तूप लावायचं असेल तुम्हाला तर अजून लावू शकता. मस्त दोन्ही बाजूने शेकून झालाय छानपैकी. काढून घेऊया आपण ह्याला. झालाय आपला पराठा. तर छान झटपट असे राजगिराच्या पिठाचे पराठे झालेले आहेत मस्तपैकी. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ते आणि चवीला पण एकदम सुंदर आहेत आणि मऊ मऊ एकदम झालेत, कडक अजिबात नाही झालेले आहेत. ह्याला तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा काल मी जी उपवासाचा मसाला डोसाची रेसिपी दाखवली होती त्याच्यामध्ये चटणी केली होती खोबऱ्याची, त्यासोबत देखील खाऊ शकता तुम्ही. तर किती छान दिसते ना, ह्याच्यावरती मस्त वरतून तूप टाकायचं आणि मस्त गरमागरम खायचे. दोन खाल्ले तरी पण पोट एकदम व्यवस्थित भरेल, इतकं सुंदर मस्त असं झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की करून बघा आणि मला कळवा कशी झाली ते. तर आजची ही रेसिपी राजगिऱ्याचे पराठे तुम्हाला कसे काय वाटले मला कमेंट करून नक्की कळवा. एकदम साधी सोपी अशी पटपट होणारी रेसिपी आहे आणि साहित्य पण खूप कमी लागतं, पण चवीला एकदम सुंदर लागते आणि दह्यासोबत चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतं असं खाल्लं तरी पण चालेल. खूप सुंदर टेस्ट येते आणि नक्की करून बघा तुम्ही आणि मला कसं झालं ते नक्की कळवा. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला ही आपली नवरात्र स्पेशल उपवास सिरीज कशी काय वाटते ते मला कमेंट करून कळवा. आणि आजचा आपला हा नवरात्र स्पेशल उपवास सिरीजचा पाचवा पदार्थ होता राजगिराच्या पिठाचे पराठे, तर ते पण नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा की कसं झालंय ते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजेच उद्या. तोपर्यंत बाय बाय.